पहा, आजचा आमचा आनंददायी शनिवार म्हणजे निश्चितच या आनंददायी शनिवार अंतर्गत एक सुंदर आनंददायी कृती खेळ उपक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे, जे आपण यापूर्वी देखील खूप सारे आनंददायी शनिवार आपण पाहिलेले आहेत. उपक्रम, कृती, खेळ सुद्धा आपण अनुभवत आहोत. आजचा आमचा आनंददायी शनिवार अंतर्गतचा उपक्रम आमच्या तिसरी वर्गातील श्रेयश देवकते याने सुचवलेला आहे. नेमका तो उपक्रम कसा घेणार आहे त्याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. सांग बरं श्रेयश.
मी पायाने बॉल हाणणार आहे, जो ज्याच्यामधून तो बॉल जाईल, अ, मी त्याच्या पुढे येणार आहे, त्याला एक अ, शब्द सांगणार आहे, त्यांनी त्याच्यापासून एक वाक्य सांगायचं.
कोणता शब्द, इंग्रजी की मराठी?
इंग्रजी शब्द सांगणार आहे, त्याने त्याच्यापासून एक वाक्य सांगायचं.
छान. पहा, म्हणजे कृती अशी आहे, खेळ असा आहे, खेळ तर होणारच आहे, आनंदही मिळणार आहे, पण हा बॉल तो फेकणार. आता पहा, मुलांनी गोलामध्ये उभा राहिलेले आहेत आणि तो बॉल पायानं फेकणार आहे, पण ज्याच्यामधून जर बॉल पास झालाच, मुलांनी बॉल बाहेर जाऊ द्यायचा आहे का?
नाही.
नाही जाऊ द्यायचा आहे. आणि जर गेलाच, ज्याच्यामधून गेलाय त्यानं काय करायचंय, यानं हा तिथे जाऊन तुम्हाला काय विचारणार आहे? इंग्रजी शब्द. आणि मग त्यावरून त्या विद्यार्थ्यांना काय सांगायचं आहे? वाक्य सांगायचं आहे इंग्रजीमधून. चालेल? छान. त्याचं आपण छान कौतुक करूया. कंटिन्यू. जोरात जोरात वेगवेगळ्या मुलांकडे आलं पाहिजे. पहा, चला, ज्याच्या मधून गेलाय त्यानं मध्ये जायचं आणि ज्यानं मारला त्यानं.
Table. That is table.
Very good. चला फास्ट, जोरात मारा म्हणजे पास होईल आणि तुम्हाला वाक्य आणि शब्दांचा चान्स मिळेल.
Teacher. My teacher is best.
Very good. चला पास. हा राईट.
Rose. That is rose.
चला पटपट शब्द आणि वाक्याचा चान्स घ्या. चला चला, मारा मारा फास्ट, हात सोडा. चला आता एक इंग्रजी शब्द, त्यापासून तयार होणारं वाक्य.
Flower.
Flower पासून सेंटेन्स बनव, वाक्य बनव.
Rose is flower.
प्रत्येकाने आपल्या डोक्यामध्ये एक श- चला चला दोघांनी मध्ये चला.
School. My school is best.
पहा मुलं अतिशय छान रममाण होऊन या खेळामध्ये खेळताना दिसत आहेत, त्याचा आनंदही घेत आहेत. आणि आनंददायी शिक्षण म्हणजे हे दुसरं तिसरं काही नसून
Bag. My ma- bag is nice.
Good. पहा खेळ म्हणजे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी, मेंदूला शिकण्यासाठी तयार करण्याची ही प्रोसेस आहे. पहा मुलं किती आनंदी दिसत आहेत.
That is window.
मुलांचं खेळामधून जर मन, शरीर हे आनंददायी आणि ताजंतवानं जर राहिलं तर निश्चितच त्यांचं मन ते आपण दिलेली कोणतीही गोष्ट स्वीकारण्यासाठी आनंदाने तयार होतं. त्यासाठी
Play. I play football.
Fast, वा वा वा, चला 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 चला, मध्ये लगेच मध्ये चला, मध्ये चला.
Peacock. Peacock. Peacock is nice.
Good. छान पहा, छान वाक्य सांगतायत, छान शब्द सांगतायत, छान. फास्ट खेळा बरं, फास्ट खेळा बरं, फास्ट, एकदम फास्ट, एकदम fast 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 fast. याच्यासाठी हाताला पकडायचं नाही, हात पकडायचा नाही, फास्ट. कुणाला जास्त शब्द आणि वाक्य सांगायचे तरी फास्ट खेळायचं बघा.
Papaya. I like papaya.
Very good.
Leg. I have leg. Ball. This is ball. Raspberry. I like raspberry. Leaf. This is leaf.
चला सांगा, या कृतीमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? बरोबर आहे, इंग्रजी शब्द आणि त्यापासून तयार होणारं वाक्य. आणखी
शरीराची हालचाल पण झाली.
हा, शरीराची हालचाल झाली, आणखी त्याबरोबर मनाला
शांत आनंद.
आनंद वाटला. खेळ म्हटलं की तुम्हाला पटकन वर्गाच्या बाहेर यावंसं वाटलं की नाही वाटलं? मग तुम्हाला आता कोणती टाळी घ्यायची आजची? खोबरा टाळी. One two three start.